खेळ, मजा, मस्ती, धमाल, गाणी अशा उत्साही वातावरणाची अनुभूती साताऱ्यातील कोरेगाव येथील प्रियदर्शनी स्कूलमध्ये आयोजित पेरेंट वर्व या कार्यक्रमातून विद्यार्थी व पालकांनी घेतली. केवळ शहरी भागातील शाळांमध्येच नाही, तर ग्रामीण भागातील शाळेतही आनंदाची उधळण करणारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडू शकतो, याचा प्रत्यय कोरेगाव परिसरातील नागरिकांना आला. शेकडो पालकांनी व त्यांच्या पाल्यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन स्कूलच्या उपक्रमाचं कौतुक केलं. शिक्षण क्षेत्रात 42 वर्षांची वैभवशाली परंपरा असलेल्या आणि अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त पुण्यातील नामांकित प्रियदर्शनी स्कूल आता कोरेगाव या ठिकाणी सुरू झाली असून या स्कूलमध्ये विद्यार्थी व पालकांसाठी पेरेंट वर्व या खेळ, मजा, मस्ती आणि आनंदाची अनुभूती देणाऱ्या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात मुलांनी जम्पिंग झुला, नेमबाजी, मिकी माऊस बाउन्सी झुला यांसह विविध खेळाचा मनसोक्त आनंद लुटला. इतकंच नाही तर फाईव्ह सेन्स कोणते व ते कसे ओळखावे याचं थेट प्रात्यक्षिक चिमुकल्या विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळालं. कोरेगाव येथे सुरू झालेल्या सीबीएसई स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना computer lab, science lab, robotic lab यासह लायब्ररी अशा विविध गोष्टींमधून गुणवत्तापूर्ण शिक्षण घेता येणार आहे. या कार्यक्रमात पालकांनी आपल्या मुलांसह काही मजेदार खेळ खेळत पालक म्हणून मुलांसाठी वेळ सत्कारणी लावला. यावेळी ही शाळा कशी वाटली याविषयी काही पालकांनी आपलं मत व्यक्त केलंय.
Hello, I am Bijal Joshi, Principal of Sanskar Play School, Koregaon. Actually, first time in Koregaon I had seen such type of event. This is very unique event. Otherwise, in city area I had seen all these type of events for the childrens. But Koregaon सारख्या शहरात जर मुलांसाठी एवढा छान इव्हेंट घेताय, ते कुठेच भेटणार नाही त्यांना बघायला वगैरे, किंवा पे करून सुद्धा त्यांना मॉलमध्ये, सिटीच्या मॉलमध्ये या सगळ्या गेम्स त्यांना अनुभवायला मिळणार आहे. बट इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही जे अरेंज केलंय, त्या निमित्ताने कोरेगावच्या मुलांना सिटीमध्ये काय काय चाललंय किंवा काय नवीन उपक्रम आलेले आहे, ते डेफिनेटली प्रियदर्शनीच्या माध्यमाने सगळ्यांना कळणार आहे. आणि असं मला वाटतंय की पुण्या मुंबईत जायचं आहे आता गरज नाही आहे कोरेगावकरांनी, कारण प्रियदर्शिनीसारखी स्कूल जर कोरेगावात असेल तर नक्कीच मुलांचं भविष्य खूप उज्ज्वल आहे.
इथलं मी इंस्टाग्रामचा रील्स वगैरे पाहिले आणि प्लस त्यांचं ऑनलाईन मी विजन सगळं चेक केलं, तर ते मला हे स्कूल बेटर वाटलं.
मी प्रियंका साईप्रसाद बर्गे. माझी मुलगी अहिल्या साईप्रसाद बर्गे, तिचं ॲडमिशन सिनियर KGमध्ये आता प्रियदर्शनी स्कूलमध्ये केलेलं आहे आणि त्यांनी जो आज काही प्रोग्राम ठेवलेला आहे तो कोरेगावमध्ये पहिल्यांदाच, म्हणजे स्कूलमध्ये असे काहीतरी इव्हेंट होतात, पण हा थोडासा वेगळा आहे आणि मुलं खूप छान एन्जॉय करतायत.
मी डॉक्टर विघ्नेश प्रदीप बर्गे. माझा मुलगा इथं सिनियर KGमध्ये शिकतो. त्यानिमित्तानं आज इथं ॲक्टिव्हिटीजसाठी आम्ही आलो होतो. तर इथं आल्यानंतर पाहिलं तर मुलांसाठी छानपैकी आज खेळण्यासाठी, फनसाठी खूप काही ॲक्टिव्हिटीज ठेवल्या होत्या. त्यासाठी मी स्कूलचे आभार मानतो आणि असंच वारंवार ॲक्टिव्हिटीज घेत राहावं, जेणेकरून मुलांचं शिक्षणाच्या प्रति प्रेम अजून वाढत राहील.
नमस्ते, मी जितेंद्र वायदंडे. मी कोरेगावचाच आहे. माझी मुलगी सिनियर KGला मी इथं ॲडमिशन घेतलं, एक महिना झाला. कोरेगावच्या ह्या ठिकाणी जर नवीन असा काहीतरी एक प्रकल्प किंवा एक हे आपण हे करतोय, ते चांगली गोष्ट आहे. आणि स्कूल आहे, स्कूलनं ऑर्गनाईज केलं जे इव्हेंट, तो खूप सुंदर आहे, म्हणजे मुलांसाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. कॉन्फिडन्स आहे स्कूलकडं किंवा टीचर स्टाफ वगैरे बघून की 100% आमचं जे निर्णय आहे किंवा डिसिजन आहे ते योग्य आहे.
ते इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं मोठं असेल, ग्राउंड्स मोठे मोठे असेल, त्याच्याने फक्त काही होत नाही. इथे त्या सगळ्या गोष्टी असून मेन आता मॅनेजमेंट खूप स्ट्रॉंग आहे, ते खूप मला युनिक वाटलं. आणि मेन तुमचं जे कम्युनिकेशन आहे पॅरेंट्स बरोबर, एवढं कम्युनिकेशन कुठल्याही स्कूलमध्ये केलं जात नाही, पॅरेंट्सला एवढं एंटरटेन केलं जात नाही, बट तुम्ही आपुलकीने जे पॅरेंट्सला हे करतात ते खूप छान आहे, ते युनिक आहे.
कोरेगावमध्ये एवढं कोणत्या स्कूलमध्ये स्पोर्ट्ससाठी मैदान वगैरे अवेलेबल नाही आहे आणि टीचर्स पण इथले खूप कॉपरेटिव्ह आहेत. तसे अंकल आंटीज सगळे खूप छान कॉपरेट करतात. काही इश्यू असलेच तरी त्यांना कॉल केला तरी लगेच ते त्याचं शंकेचं निरसन करतात.
आता कोरेगावमध्ये मोठा कॅम्पस आणि त्या पद्धतीनं चांगलं स्कूल उदयास येते असं माझं मत आहे.